नितेश जी को जय श्री राम, जय श्री राम. नितेश जी को जय श्री राम.
आता मंत्री झालोय रे बाबा. हे उभे आहेत ना वाट लावण्यासाठी, दिवसभर वाजवत आहेत माझे, आणि आता परत आलेत रात्रभर वाजवण्यासाठी.
कोण जाऊ द्या.
प्रेमाने बांबू वरती करतात आणि कुठे टाकतात त्यांनाच माहिती आहे.
नितेश जी तुम आगे बढ़ो.
भारत माता की, भारत माता की, बोलो जय श्रीराम, जय जय श्रीराम. मंचावर उपस्थित असलेले कडवट हिंदुत्ववादी आमदार माझे सहकारी सन्मान्य महेश लांडगेजी, आमचे उपस्थित असलेले दोन्ही प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्र, आताच श्री ओं ओंकारेश्वरचे आरती संपन्न झाली. दोन वर्ष ह्या आरतीला पूर्ण झाली आणि त्या निमित्ताने मला आणि महेश दादांना आणि सगळ्या आपल्या प्रमुख लोकांना इथे बोलवलेलं आहे. तिथे त्या रूममध्ये जेव्हा काही काळासाठी आम्हाला कोंडून ठेवलेलं तेव्हा आमच्या स्वामीची ओळख करून दिली. म्हणजे त्याच्या अगोदर जे काही बोलत होते मला वाटलं की कोणतरी असं धिप्पाड धिप्पाड असेल, आमच्या महेश दादांसारखी पर्सनॅलिटी असेल आणि पंचावन्न साठ वर्षाचा कोणतरी असेल, पण आला तर आपला एक एकोणतीस वर्षाचा तरुण आणि त्याच्याकडून जी काय माहिती ऐकली मला खरंच आश्चर्य वाटलं की आपल्यासारखाच एक हाडामासाचा तरुण एवढं मोठं हिंदुत्वाचं काम करू शकतो. स्वामीला खरंच सल्यूट आहे, सल्यूट आहे.
जय श्रीराम.
आणि इथे उपस्थित असलेले असंख्य जे गौरक्षक आहेत, मोठ्या संख्येने तुम्ही इथे आलात आणि फार आशेने आमच्याकडे पाहत आहात. शेवटी हे सरकार आपण सगळ्या जणांनी का आणलं? आज सरकारमध्ये आम्ही सगळेजण आहोत. जेव्हा आम्ही शपथ मी माझ्या मंत्रिपदाची घेतली तेव्हा असंख्य हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी मला फोन केला, संपर्क केला की नितेशजी आमचा आवाज आता मंत्रालयापर्यंत पोहोचलेला आहे.
जेव्हा आमच्या देवेंद्रजीने मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली तेव्हा खऱ्या अर्थाने एक कडवट हिंदुत्ववादी गौरक्षक म्हणून मुख्यमंत्री खुर्चीवर तिथे बसलेला आहे. आणि म्हणून ह्या निमित्ताने तुमच्या सगळ्यांच्या मनात जे जे काही गौरक्षकांचं काम करतात, गायीची सेवा करतात, तुम्हाला सगळ्या जणांना मला विश्वास द्यायचा की आता आपण विरोधी पक्षामध्ये नाही, उगाच आपल्या पोलीस बांधवांना त्रास द्यायचा नाही की बाबा नितेश राणे काय बोलला, उगाच केस डायरी बनवायची गरजच नाही. पण आता मी आम्ही सरकारमध्ये आहोत. आता सरकार म्हणून गौरक्षकांची कशी कशी सेवा आणि कसं संरक्षण केलं जातं, ज्या संविधानामध्ये जे कायदे बनतात तो प्रत्येकाने पाळायचा असतो. जेव्हा राज्य सरकार आणि केंद्र सरकार म्हणून काही कायदे बनवले जातात, जी आर काढले जातात, ते का आम्हाला का फावल्या वेळ भेटत नाही आणि आम्हाला विधिमंडळामध्ये कंटाळा येतो, घरात कोण विचारत नाही म्हणून आम्ही काय कायदे बनवले जात नाही. त्या कायद्याचा अर्थ असतो, त्या नियमाचा अर्थ असतो. तो जी आर काढल्यानंतर संबंधित प्रत्येक डिपार्टमेंटने ज्याला त्या कायदा अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आहे त्या प्रत्येकाने त्या कायद्याची अंमलबजावणी करायचीच असते. ही भूमिका आणि हे विश्लेषण त्या जी आर मध्ये लिहिलेलं असतं. मग एवढ्या सोप्या गोष्टी आम्ही विचारतोय ना, मला एक कळत नाही की गौरक्षकांना गायींचं संरक्षण करण्याची महाराष्ट्रामध्ये गरज काय? कायदा आहे ना आमच्याकडे. चौदा ते एकोणीस जेव्हा आमचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र साहेब फडणवीस साहेब पहिल्यांदा बसले, त्या पाच वर्षामध्ये आलेला कायदा आहे. मी तेव्हा विधिमंडळामध्ये मी पण आमदार म्हणून होतो. मग आम्ही कायदे बनवायचे कशाला? कायदा बनवल्यानंतर अगर त्याला कायदा तोडतच असतील आणि कायदा तोडण्यामध्ये प्रशासनामधून काही लोकांची मदत होत असेल तर मग विधिमंडळाला मग टाळा मारून टाकू ना आम्ही. गरज काय तिकडे, कशाला कॅबिनेटमध्ये आम्ही बसायचं? म्हणून ज्या प्रशासनाला आम्हाला एवढंच म्हणायचं की आता हे भगवाधाऱ्यांचं सरकार आलेलं आहे, महाराष्ट्राचा हिंदू समाजाने हे सरकार निवडून आणलेलं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा.
आम्ही कोणाचं लांगून चालन इथे करायला देणार नाही, उगाचच्या दाढ्या कुरवडायला देणार नाही. जे कायदे अन्य लोकांसाठी बनले तेच कायदे आम्हाला तुम्हाला पाळायला लागतील. साधं बघा, दहाची डेडलाईन असते आता कार्यक्रमात. जेवढे काय हिंदू समाजाचे कार्यक्रम होतात, कोण हिंमत करता का ती का दहा वाजताची डेडलाईन तोडण्यामध्ये? जो नियम पाळलेला आहे बरोबर दहा वाजता आपले हिंदू समाजाचे सणासुदीचे कार्यक्रम संपतात. मग हिंदू समाज म्हणून अगर आम्ही सगळे नियम कायदे पाळू शकतो आणि ज्या देशामध्ये हिंदूंची जास्त नव्वद टक्के लोकसंख्या आहे, ज्या भारताला आम्ही हिंदू राष्ट्र म्हणून आम्ही त्याची ओळख सांगतो, त्या भारतामध्ये अगर हिंदू सगळे नियम पाळतात, तुम्ही गायीचे सुरक्षा करा, पकडा, पण जो अधिकारी त्या संबंधित कतलखाना आणि गायी चोरीच्या लोकांना मदत करत असेल त्या अधिकाऱ्याचं फक्त नाव माझ्याकडे पोचवा, फक्त नाव पोचवा. बाकीचं बाकीचं आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर सोडून द्या. नाही बघणार आमच्या गायीकडे कुठल्या वाकड्या नजरेने, हा शब्द तुम्हाला मी देऊन जातो. नाही नाही, आता पुढे उगाच अंगावर घेऊ नका, घाबरू तर मुळीच नका हो. आम्ही मंत्रालयात बसलोय, काय चिंता करता? जेव्हा काय नव्हतो तेव्हा एवढी धाक होती, आता तर आम्ही बसलोय तिकडे, कोण बघणार सांगा मला? म्हणून कसली तुम्ही चिंता करता? काय आजूबाजूला भीतीचं वातावरण काय? ताटात फिरा काय आम्ही हिंदुत्ववादी आहोत, हिंदुत्वाचं काम करतो, हे हिमतीने सगळ्यांना सांगा. आता हिंदू समाजाला साठी तुम्ही काम करणार नाही, या राज्यामध्ये हिंदू म्हणून आता तुम्ही फिरणार नाही, मग काय महाविकास आघाडीच्या काळात फिरणार काय? ते अब्बा डब्बावाल्यांच्या वाले फिरणार. म्हणून तुम्ही एक तुम्हाला सांगाल, तुम्हाला विश्वास देण्यासाठी आलेलो आहे. आता काय आम्हाला टोकाची भाषणं, धमक्या, इशारे देण्याची काय गरज नाही. सरकार आमचं आहे, पोलिसांची मदत आम्ही घेऊ, पोलिसांना सांगू काय काय करायची गरज आहे, कुठे कुठे गायची गरज आहे, कोणाची हिंमत तोडण्याची गरज आहे. अहो ह्याच आमच्या सरकारच्या जेव्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री होते तेव्हा आमच्या गाईला राज्यमाता देणारे, हेच दर्जा देणारे हेच आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब होते. मग कशाला चिंता करता? म्हणून काय यापुढे प्रत्येक गौरक्षकाला सांगेन, आमच्या स्वामी विमला सगळ्यांना सांगेन, काय चिंता करू, आरामात बसा, काय पाहिजे ते गोष्टी करा, आम्ही बसतोय इथे.
कायदा कोणी मोडत असेल आम्हाला एवढंच सांगतो, कायदा मोडायचा नाही कोणी. जो जी आर मध्ये लिहिलंय आता गो हत्याबंदी कायदा, मी स्वतः फडणवीस साहेबांना सांगेन, मुख्यमंत्री साहेबांना विनंती करीन की त्या कायद्याला अजून कडक करा, जेणेकरून हात कापले पाहिजे पुढे. जेवढ्या राज्यामध्ये कतलखाने असतील त्याची फक्त एक यादी आणि आमच्याकडे आणून द्या, फक्त यादी आणून. आता शंभर दिवस पण सरकारला झाले नाही तो द्या, फक्त आणून द्या. आणि नंतर सहा महिन्यानंतर तो कत्तलखाना तिथे आहे का जरा फक्त पाहायला जा, पाहायला. मी तुम्हाला शब्द देतो, या सरकारच्या काळात आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना या महाराष्ट्राला आम्ही कत्तलखाना मुक्त करून दाखवू, हा शब्द तुम्हाला मी या निमित्ताने देतो. आणि आता काय तुमची मतं बितं मिळवायची नाही, सगळ्या निवडणुका संपल्या, म्हणून आश्वासन विश्वासन देणारे आम्ही लोक नाही. आम्हाला तुमच्या तुमचा समाज, हिंदू समाज म्हणून आम्ही तुमच्याबरोबर राहतो. मला आमचे पत्रकार विचारतात, नितेशजी मंत्री जातात, कसं बोलता तुम्ही हे सगळ्या गोष्टी? अरे बाबा, मंत्री आमदार नंतर आहे, पहिले हिंदू आहे हे लक्षात घ्या. माझ्या जन्म आणि मृत्यू पत्रिकेवर काय मंत्री लिहिलं नसणार, माझ्या जन्म आणि मृत्यू पत्रिकेवर हिंदू लिहिलं असणार याची जाणीव मला आहे. म्हणून कशाची चिंता करू नका. जे कायदेशीर आहे त्या त्या त्याच गोष्टी या राज्यामध्ये होणार आणि त्यासाठीच आम्हाला जनतेने त्या मंत्रालयामध्ये बसवलेलं आहे. त्यासाठी जनतेने भगवाधाऱ्यांचं आणि हिंदुत्ववादी विचाराचं सरकार निवडून आणलं आहे. म्हणून या निमित्ताने मी तुम्हाला विश्वास देतो, तुम्ही कशाची चिंता करू नका. स्वामी असतील आणि असंख्य जे गौरक्षक आहेत, आत्ताच माझा ज्यांनी माझ्याकडून सत्कार केला, मला बोलला साहेब आमची काळजी घ्या. तू काय करायचं, मी बसलोय ना बाबा इथे, मी आणि महेश दादा आहे ना.
सियावर रामचंद्र की.
आहे महेश महेश दादाची गाडी बोलताना जरा सेकंड गिअरवर होती, मी विधिमंडळामध्ये चौथ्या गिअरवर बघितली आहे गाडी, कशी चिरफाड होते आम्हाला माहिती आहे. गाडी सगळं आता गदा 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 हलायला लागतं, आम्हाला कळतं महेश लांडगे बोलतात वाटतं. म्हणून काय ते आम्ही आहोत सरकारमध्ये आणि आमच्यासारखे आम्ही दोघंच नाही आहोत, खूप असे निवडून आलेले आहेत, काही मंत्री झाले आहेत, काही आमदार झाले आहेत आणि आता तुमच्यासाठी विधिमंडळामध्ये बसले आहेत, एक तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून याच पद्धतीने आपण सगळेजण जसं आज एकत्र आलो, एक ताकदीने एकत्र आलो, हिंदू समाज म्हणून एकत्र आलो, तसं भविष्यामध्ये पण जेव्हा गरज भासेल त्याच पद्धतीने एकत्र यायचं आणि हिंदू समाजाची ताकद दाखवायची, एवढीच अपेक्षा तुमच्याकडून मी व्यक्त करतो. आज एवढ्या मोठ्या संख्येने आलात, माझा आदर सत्कार केलात, यासाठी मनापासून तुमचे आभार मानतो. आमच्या स्वामीला सांगेन, एकोणतीसच आहे आणि तीस हजार गाई वाचवलाय, असाच अगं स्ट्राईक रेट राहिला ना तू तो फार म्हणजे एक बीक लाखाचे गाई वाचवशील, पण तुला तुझं काम वाढवावं अशी शुभेच्छा देणार नाही, पण तुझं काम कमी करण्याचं काम सरकार म्हणून आम्ही करू एवढा विश्वास तुम्हाला मी देतो. आणि हे सरकार हे गौरक्षकांना आदर देणारं सरकार आहे, म्हणून तुमच्या संरक्षणाची सगळी जबाबदारी ही आमची असेल असा शब्द तुम्हाला इथे देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय जय श्रीराम.
जय पुण्येश्वर. जो हिंदू हित की बात करेगा.
जय भवानी.
जो हिंदू हित की बात करेगा.
धन्यवाद. उद्यापासून गोरक्षण कसं? धन्यवाद दादा, धन्यवाद साहेब. तुमच्या मार्गदर्शनामुळे ही.